टायगर बघतोय तिकडून. <laughs> मला काय, हे बघ,
बघू. टायगर थोडी आहे.
अगं टायगर बघतोय व्हिडिओ ऑनलाईन, तुझा व्हिडिओ दिसतोय त्याला तिकडं.
व्हिडिओ व्हिडिओ पाठवणार, ऑनलाईन पाठवणार.
तू तो बघतोय ऑनलाईन,
तो आता झोपला ना, अंधार झालाय.
ऑनलाईन बघतोय तिथं. तो म्हटले व्हिडिओ तिथं ठेवलाय तिथं
ओके, हा लाईव्ह व्हिडिओ आहे का?
लाईव्ह व्हिडिओ. Ritika तिकडे तोंड करू नका, ते येईल रात्री, मला सांगू नकोस मग. मी त्याला किती घाबर बघितलं ना, कसे लोक घाबरत होते सगळे ना. हे बघ व्हिडिओ आहे आता,
दाखवा दाखवा.
हे बघ.
तुम्ही
हा मग तेच तर.
तुम्ही दिसता नाही.
<coughs> अगं तो आपल्याला दिसणार बाई, सगळ्यांना थोडी दिसणार तो. तू काय पण कर, मला काय करायचं, आला की मला सांगू नको.
भात गार होत आहे.
व्हिडिओ केलेला आहे माझ्या बघ तिथे.
आता बंद करा, मी फास्ट आहे.
नको त्याला दाखताना सांगितलं तर दाखवा म्हणून, त्याला राग येईल मला खाऊ.
व्हिडिओ दाखव ना बस.
व्हिडिओ दाखवता तोंडात ठेवू नको Ritika, मी पन्नास वेळा सांगतोय. किती राग बघितलं त्याला, कसं चावत होता बघितलास ना, कसं मारत होता तो दुसऱ्याला.
हा,
नीट बस, स्ट्रेट बस, असं करू नको, त्याला आवडत नाही Ritika.
आता बंद करा यार.
अगं त्याला सांगितलं दाखवायचं कंपल्सरी. अगं तोंड तोंडात घ्या नाही, मला खाऊन टाकल तो, खाऊ दे मला.
मोबाईल मोबाईल हा खाऊ दे. तुम्ही मला रोज ओरडता तर खाऊ द्या ना.
दिसते, बोल बोल अजून मोठ्याने बोल बोल.
तर माझ्या वडिलांना असं म्हणते का मग येतोच तुला खायला.
तुम्हाला खाऊ द्या.
मला काय घ्यायचं, त्याला जर वाटलं की येणार तो. तुला दाखवतो, तू देत नाहीस ना त्याला, हे बघ
पाणी
तुला दाखवतो ना.
यार, मोबाईल बघून बघून मोबाईल बघून बघून कंटाळा बाबा.
तू नको बाबू.
केसांसाठी केसांसाठी आवळ्याचं तेल बनवलेलं आहे. आवळा मिक्स छोटे छोटे तुकडे करून मिक्सरला लावून घेतलं, त्याच्यामध्ये corphad घालून बारीक केला आणि खोबरे तेलामध्ये असं उकळत ठेवलेलं आहे. तुम्ही कढीपत्ता मेथी पण घाला. मला ना कढीपत्त्याचा वास आणि डोकं दुखतं म्हणून मी नाही घातलेला आहे. आणि मेथी घातल्यावर माझे केस ना खूप चिकट चिकट होतात म्हणून नाही घातलं. पण तुमच्या केसांना जर सूट होत असेल तर कढीपत्ता आणि मेथी घाला, कारण मेथी आणि कढीपत्ता खूप आवश्यक आहे केसांसाठी. आता तिळगुळाचे लाडू करायचे आहेत म्हणून शेंगदाणे भाजून घेतलेत.
हे आवळा आणि कोरफड टाकून तयार केलेलं तेल आहे. बघा आता ह्याच्यातनं दिसणार नाही, ते वरती स्टिकर आहे ना त्यामुळे थोडंसं झालेलं आहे, एकदम थोडंसं झालेलं आहे, पण ते आहे एकदम उपयोगी. त्याच्यात आणखीन थोडं खोबरेल तेल गरम करून टाकेन आणि वापरेन, म्हणजे जास्त दिवस वापरता येईल. मी पेलावर खोबरेल तेल टाकलं होतं तेव्हा कुठे एवढंसं झालं. हे बघा तुम्हाला दिसत असेल, हे बघा बाटलीमध्ये, हे बघा एवढंसं झालंय. हे बघा उलटी बाटली केल्यावर दिसतंय एवढं तेल झालंय पेलावर खोबरेल तेलचं, कारण तो आवळ्याचा किस असतो ना तो पण तेल शोषून घेतो आणि तो नंतर काय एवढं हे होत नाही, त्यामुळे त्याला बाजूलाच ठेवावं लागतं. तर मकर संक्रांती दिवशी माझ्या मैत्रिणीकडे हळदी कुंकू होतं, तर तिने हे चिनी मातीची बरणी वाण म्हणून दिलेलं आहे. खूप छान आहे. ती नेहमी छान छान वस्तू देते, म्हणजे उपयोगात येणाऱ्या वस्तू देते. ही सेलो टेप घेतलेली आहे, त्याच्या मध्ये कट करून ना असे दोन भाग करून घेते आणि हे बघा लगेच फाटून जातं. आणि हे फक्त गुंडाळायचं, बाकी काय नाही करायचंय. माझ्या डोक्यात नंतर आलं, कारण हे खूप एकदम सुकलेले आहेत, असं जास्त दिवस झाले त्यामुळे तसं झालं असेल एखाद्या वेळेस. तर अशा पद्धतीने मी ते गुंडाळून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय बघा, म्हणजे टाकून द्यायची काही गरजच नाही ह्याला, म्हणजे मी उपयोगामध्ये आणलेत पीस. माझं मन नव्हतं करत टाकून देण्याला, खूप खराब झालेलं, सारखं कचरा पडायचा जेव्हा जेव्हा टेबल वगैरे पुसायचे ना तेव्हा, पण नंतर म्हणजे खराब होते ते सगळे काढून टाकले. हे बघा आता थोडंसं राहिलं ना ते इकडं हे करून टाकते, पॅक करून टाकते. हे बघा तेच एकदम खराब झालेल्या काड्यांना मी गुंडाळलं. आता फेकून देण्यापेक्षा तर मला असं वाटतं हे बेटर आहे. खूप छान आहे बघा, मस्त वाटतं. आता मी देवा देवाजवळ ठेवते वरती, माझी हरताळकेची जी मूर्ती आहे ना तिच्याजवळ ठेवते. बघा हे, नाहीतर आता हे कचऱ्याच्या डब्यात गेले असते. हे खूप कचरा पडतो याचा. आवडली काही माझी आयडिया? जर तुमच्याकडे पण असं काही असेल तर तुम्ही टाकून द्यायच्या आधी जरा थोडं डोकं डोकं लावा. म्हणजे मी तसं म्हणणार नाही की प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट कळत असते, काय ठेवायचं काय टाकायचं, ते कोणाशी बोलायचं कोणाला टाळायचं, प्रत्येक गोष्ट सगळ्यांना कळत असतात. तर तुम्हाला ही माझी आयडिया आवडली असते तर मला सांगा कमेंट्समध्ये.